वाटाण्याचं सीझन संपत आलेला आहे. तुम्ही हा पराठा ट्राय करून बघितला आहे का? नसल केला तर नक्की ट्राय करून बघा. प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. कोणाला वाटाण्याचा आवडतो तर कोणाला बटाट्याचा आवडतो, पण मला मात्र हा पराठा खूप आवडतो. तर नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. आज बनवूया मस्त असे मऊ लुसलुशीत असे वाटाण्याचे पराठे, त्याचबरोबर टोमॅटोची चटपटीत अशी चटणी, दही आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा. तर सर्वात आधी वाटाणे आपण पाण्यामध्ये घालून घेऊयात. फ्रीजमध्ये ठेवले होते त्यामुळे मी एक 2 ते 3 मिनटं पाण्यामध्ये ठेवून घेणार आहे. एका पातेल्यामध्ये पाणी घेतले आणि गॅसवर ठेवून वाटाणा यामध्ये घालून घेतलेला आहे. वाटाणा उकडतोय तोपर्यंत आपण टोमॅटोची चटणी तयार करून घेऊया. कढईमध्ये तेल, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घालून घेतला आहे. त्याचबरोबर ठेचून घेतलेला आहे, भरपूर असा लसूण घालून घेतलेला आहे. आता लसूण लालसर असा परतून झाला की त्यामध्ये लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि नंतर चिरून घेतलेले टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर भरपूर घालायची आहे, जेणेकरून टोमॅटोच्या चटणीची जी टेस्ट आहे ना ती खूप छान येते. आणि शिजवून घेणार आहोत. आता शिजते तोपर्यंत पुढची तयारी करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहे. मिरच्या जास्त तिखट नाही आहेत त्यामुळे मी जास्तच्या घातलेल्या आहेत. आता त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या व जिरं घालून घ्यायचं आहे आणि मस्त असं बारीक याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. जाडसर बनवायचं नाही, एकसारखं बारीक हे तयार करून घेतलेलं आहे. आता आपण वाटाणा पण शिजत आलेला आहे, एकदा बघून घेऊयात. हाताने दाबून बघायचा आहे, जास्त शिजलेला नाही, थोडासा अजून कच्चाच आहे. आता टोमॅटोची चटणी पण तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी रसरशीत चटणी तयार आहे. आता कणिक मळून घेऊयात. मी कणिकमध्ये मीठ घातलेलं आहे आणि छान अशी ही पाणी घालून मळून घेणार आहे. पराठ्यासाठी कणिक मळायची असली तर थोडीशी पातळच मळायची असते, जास्त घट्टही कणिक मळायची नाही आहे. आता झाकून ठेवूयाचा एक गोळा बनवून एक 5 ते 10 मिनटं अशाच पद्धतीने झाकून ठेवायचं आहे. वाटाणा पण शिजलेला आहे. आता यामधलं जे पाणी आहे ते आपण काढून घेऊयात आणि वाटाणा एका ताटामध्ये काढून घेऊयात. आपल्याला हे गरम आहे तोपर्यंतच स्मॅशरच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान असं हे बारीक करून घ्यायचं आहे. अजिबात यामध्ये वाटाणा राहता कामा नये. स्मॅशरने किंवा नसेल तर तुम्ही ते वाटीने पण बारीक करून घेऊ शकता. कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची, पांढरे तीळ घालून घेतले आणि जिरं आणि हिरवी मिरचीचा जो ठेचा तयार करून घेतला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. छान असा परतून घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये जे आपण वाटाणा बारीक करून ठेवला होता ते घालून घ्यायचं आहे. छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी हळद आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे आणि मस्त असं हे कोरडं होईपर्यंत एक 5 ते 10 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एका ताटामध्ये आपण हे थंड व्हायला ठेवूयात. व्यवस्थित असं हे पसरून ठेवायचं आहे म्हणजे लवकर थंड होईल अशा पद्धतीने. थंड झालं की यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊयात. बारीक चिरून घ्यायची आहे कोथिंबीर आणि चमच्याने मिक्स करून घ्यायची आहे. थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता अगदी घट्टही झालेलं आहे, अजिबात पातळ नाही आहे. मस्त असं पुरणासारखं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण कणिक बघूया. कणिक पण मस्त अशी मऊ झालेली आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि छान असं याला थोडा वेळ मळून घ्यायचं आहे. मऊ करून घेऊयात आणि एक छोटासा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि त्याला व्यवस्थित असं गोलाकार देऊन खोलगट भाग आपण तयार करून घेऊया. हाताला चिटकत असेल तर थोडंसं पीठ लावून घेऊयात. आता तयार केलेलं मिश्रण यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. आता आपण लाटून घेऊयात. छान असा गोल आकार याला हातानेच देऊन घ्यायचा आहे म्हणजे लाटायला अगदी सोपं जातं आणि मिश्रण बाहेर येत नाही. पीठ लावून व्यवस्थित असा पराठा लाटून घ्यायचा आहे. अगदी पुरणपोळीसारखा आपण हे बनवणार आहोत. जास्त पातळ न बनवता छान असं थोडासा जाडसर आपण याला ठेवूयात म्हणजे खायला पण छान लागतो आणि मस्त असा मऊ लुसलुशीत तयार होतो. लाटून झालं की आपण आता हे भाजून घेऊयात. तव्यावर टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असं याला भाजून घ्यायचं आहे. पलटी मारून घ्यायची आहे आणि नंतर यावर मस्त असं खमंग घरचंच तूप वापरलेलं आहे. तुम्ही बटर वापरू शकता. बटर किंवा तूप कोणतंही लावलं तरी चव सारखीच येणार आहे. मस्त असं तूप लावून मी भाजून घेतलेलं आहे आणि याला छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. शेवटचा पराठा मी थोडा मोठाच बनवला होता, कारण दोन बनवले तर खूप छोटे होतील म्हणून एकच मोठा बनवला. तुम्ही पण असंच करता का कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग मऊ लुसलुशीत असे पराठे तयार आहेत. मस्त टोमॅटोची चटणी, दही आणि झणझणीत असा ठेचा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.